आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 99.
सांगायचा उद्देश म्हणजे हा गोलमालचा विषय आहे. 55 लाख कामगारांची संख्या झालेली आहे.
कामगार मंत्री अशोक फुंडकर यांनी कालच कामगारांच्यासाठी एक नवीन योजना चालू केली आहे. ती योजना आहे पेन्शन योजना. 60 वर्षाच्या पुढील कामगारांसाठी पेन्शन योजना एक चांगल्या उत्तम रीतीने राबवलेली आहे आणि ती पेन्शन त्यांना मिळणार आहे. या संदर्भात आज बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत वाळवा तालुक्याचे व भाजप कामगार संघटनेचे 2017 ते 2024 पासून कार्यरत असणारे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष. आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. कदम साहेब नमस्ते.
नमस्ते.
कालच केंद्रीय तुमच्या कामगार मंत्र्यांनी आपल्या कामगारांसाठी एक चांगली योजना राबवलेली आहे. काय सांगाल याबद्दल तुम्ही?
निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळामध्ये, विशेषतः महायुतीच्या काळामध्ये जो काल निर्णय माननीय आकाश फुंडकर साहेब जे कामगार मंत्री त्यांनी घेतला त्याबद्दल मी त्यांचे व दोन्ही मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे मी आभार व्यक्त करतो. कारण बांधकाम कामगार हा विशेषतः विविध लाभाच्या योजना त्याला मिळतात, पण खरा तर आता एवढ्या परिस्थितीमध्ये वंचित राहिलेला आहे की त्यांना भविष्याचं धोरण त्यांना नव्हतं शासनापाशी की बाबा ह्यांना लाभ द्यायचा. आणि अनेक वर्ष संघटनांची मागणी होती 2011 पासून की विशेषतः बांधकाम कामगारांना पण मंडळीवर मोठं इथं पेन्शन चालू करावी. कोणी त्याची दखल घेतली नाही. पण काल कामगार मंत्र्यांनी प्रामाणिकपणे विधानसभेमध्ये जी मागणी लावून धरून ज्या सदस्यांनी केली आमदारांनी, आणि त्यांनी मागणी मान्य करून काल निर्णय घेतला, हा कामगारांच्या हिताचा निर्णय आहे.
बरं, मला सांगा, मागील एक 10 ते 15 वर्षाच्या पाठीमागं बघितलं तर आपल्याला कामगारांची संख्या एवढी दिसून येत नव्हती, पण अलीकडच्या या काळामध्ये वाळवा असू दे किंवा शिराळा तालुका किंवा जिल्ह्यामध्ये कुठेही कामगारांची नोंदणी मोठ्या प्रमाणात होत आहे मला वाटतं.
मुळामध्ये 2016मध्ये आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये लोकांपर्यंत योजना पोचाव्या ह्यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती केली होती. त्यावेळी साहेब मला तुम्हाला सांगताना असं वाटतं की त्यावेळी जवळजवळ एक 10 लाखाच्या आसपास कामगार असतील, पण आज बघितलं तर जवळजवळ 55 लाख कामगारांची संख्या झालेली आहे. आणि विशेषतः आपला वाळवा शिराळा तालुका बघितला तर खऱ्या अर्थानं तसं बघायला गेलं तर दोन्ही बाजून विचार केला तर नोंदणी झाली ते पण चांगलंच आहे, कारण की लोकांना लाभ मिळतो वेळेत, त्याचा लोकांचा कल्याणाचा फायदा होतोय. कारण की कामगारांची मुलं शिकली पाहिजेत, आपल्या भागातल्या मुलांचं कल्याण झालं पाहिजे, कामगाराचं घर कुठं तर वर आलं पाहिजे, ही भूमिका आहे. आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जो म्हणला की एवढी नोंदणी झाली कुठं, काय झालं, ज्यावेळी पहिल्या संघटना काम करत होत्या, ज्या नोंदणीकृत संघटना होत्या, काम करत असताना विशेषतः खरा कामगार तिथं नोंदणी केला जात होता. पण आता परिस्थिती काय झाली की आता सर्टिफिकेट इंजिनियर असोसिएशन आता बऱ्यापैकी रोख त्यांनी लावलेला आहे चांगल्या पद्धतीनं की जे खरे कामगार आहेत त्यांनाच त्याचा लाभ मिळावा यासाठी ते दाखले देतात. पण संख्या जी दुर्गणित वाढलेली आहे ह्याचं कारण आता खरं शोधण्याची वेळ आता या तालुक्यामध्ये आलेली आहे.
आणि या अतिरिक्त या नोंदणीमुळं जे काही खरे कामगार असतील किंवा जे वास्तविक जे कामावर जातात, हजर असतात, हे कुठंतरी या शासकीय योजनेपासून वंचित राहतील असं वाटतं तुम्हाला?
100% साहेब, तुमचं म्हणणं बरोबरच आहे. कारण की खरा कामगार जो आहे, आता मी 2011 पासून काम करतो आणि 11 पासून काम करत असताना मला 15-16 वर्ष झाली. आम्ही ज्यावेळी जे आपले कॉन्क्रीट गँगवाले कामगार असतील किंवा गवंडी कामगार असतील, सेंटरिंग कामगार असतील, वेळोवेळी आम्ही त्यांना भेटायचं, मार्गदर्शन करायचं की बाबा तुम्ही लाभ घ्या. पण आता काय झालं, काही लोक यायची, काही लोक कामाच्या ह्याच्यामध्ये त्यांचा ते अडकून राहायचे. पण आता जे तुम्ही जे म्हणता की खरा कामगार वंचित राहिला, कारण की तो अजून सकट जनजागृती त्याच्यामध्ये होईना झाल्या. आता काय झालं, बचत गटाच्या माध्यमातून असतील, स्वयंसेवी ज्या स्वयंघोषित ज्या स्वयंसेवी संस्था आहेत किंवा कुठल्या तर राजकीय वरदास्त घेऊन दुकानदारी चालवणारी काही एजंट मंडळी असतील. आता आम्ही बी विचार करतो की तालुक्यात एवढे कामगार झालेच कसे, हा मोठा त्याचा संशोधनाचा विषय आहे. वाळवा तालुका असेल, शिराळा तालुका असेल, हा सज्ञान तालुका आहे आपला सांगली जिल्ह्यामधला आणि पुरोगामी विचारसरणीचा तालुका आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हे कामगार नोंदणी आता होते, तर ते हा संशोधनाचा विषय आहे. वेळोवेळी शासनाच्या निर्देशात पण आम्ही आणून दिले, पण शासन स्तरावर अजून त्याची काही कारवाई झालेली नाही.
पण या नोंदणीसाठी म्हणजे जे कामगार नोंदणी तुम्ही दिसते, मग शासकीय असा किती खर्च आहे? मला वाटतं काहीतरी 1-2 रुपये नोंदणी होत होती, पण आता बऱ्याचपैकी आम्हाला काही लोक सांगतात की कोण 1000 घेतंय, कोण आपल्या सोयीनुसार घेतंय. काय सांगाल याबद्दल?
नाही, आता खरं म्हणजे महाराष्ट्र शासनानं ज्यावेळी मंडळ स्थापन केलं त्यावेळी त्याची नोंदणी होती 85 रुपये आणि म्हणजे 85 रुपये नोंदणी होती त्यावेळी. त्यावेळी काही संघटना स्थापन झाल्या नव्यानं, कामगारांच्या हिताच्या लढणाऱ्या संघटना होत्या आणि निश्चितपणे जिल्ह्याला एक वैभव असं वैभव त्या संघटनांनी स्थापन करून दिलं होतं. आता संघटना स्थापन करत असताना संघटना पण चालली पाहिजे ही भूमिका त्यावेळीच्या संघटनेच्या पुढाऱ्यांची असेल किंवा आमची पण असेल. त्यावेळी आमची 50 रुपये प्रवेश फी आणि वार्षिक फी 50 रुपये असं 100 रुपये आम्ही त्यावेळी घेतो, म्हणजे 150 रुपयामध्ये नोंदणी होत होती. पण आता जर बघितलं तुम्ही मार्केटमध्ये, आता महाराष्ट्र शासनानं भाजप सरकार आल्यापासून 1 रुपयेमध्ये माननीय कामगार मंत्री जे आमचे सुरेशभाऊ खाडे होते त्यांनी फार मोठा वैचारिक भूमिका घेऊन निर्णय घेतला आणि 1 रुपयेमध्ये कामगारांची नोंदणी चालू केली होती. आज काय होतं, शेवट संघटना चालवायचं म्हणलं तर ठीक आहे, त्याला थोडाफार इकडे तिकडे खर्च होतो, एक 100 रुपये ठीक आहे खर्च आहे. पण विशेषतः आता आम्ही काल मुंबईला मी होतो आणि काही लोकांचा फोन भागात नाही येतात, तर विशेष पॅकेज काही लोकांनी तयार केलेलं आहे. 2500 मध्ये भांडी पेटी सहित तुम्हाला पोच, म्हणजे अशी भूमिका पण दिसून येते. ही दुर्दैवाची भूमिका आहे, कारण की कामगारांना लुटायचा धंदा काही लोकांनी चालू केले, त्यांना काही माहित नाही मंडळ म्हणजे काय आहे, मंडळाचा अध्यक्ष हे कोण चालवतं, कुठून निधी येतो, फक्त एवढं माहित आहे की अर्ज केला की पैसे येतात.
अशी मोठ्या प्रमाणात लोकांची गैरसोय झाल्याने सर्वसामान्य भोळेबाबडे लोक ह्या आमिषाला बळी पडतात आणि यांची 50%, 60%, 70%. आता काल माझ्याकडे केस आली, जवळजवळ 60,000 मध्ये 55,000 त्या कामगारांच्या घेतलेले. ही दुर्दैवाची गोष्ट आहे या तालुक्यातली.
शासनाच्या माध्यमातून कामगारांना मुलीचे लग्न असेल किंवा साहित्य खरेदीसाठी म्हणजे निधी मिळतो, तो त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. काही कामगारांचं किंवा त्यांचे एक म्हणणं आहे त्यांचं की आम्हाला ते एजंट लोक देत नाहीत.
नाही साहेब, कसं होतं, शासनानं हा विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला. माननीय सुरेशभाऊ खाडे साहेबांनी कामगार मंत्री असताना 51,000 रुपये कामगाराच्या मुलीला मदत व्हावी हा पुरोगामी विचारसरणीचा म्हणजे पूर्णपणे वैचारिक भूमिका घेऊन निर्णय घेतला होता. आता काय होतं, कामगार पण आपला जरा सर्वसामान्य असल्यामुळं किंवा ओरिजिनल कामगार आहे तो नियमातनं जातो, ज्याला तुरंत लाभ घ्यायचा आहे तो दलाल, एजंट किंवा काही गोष्टीत लोकांच्याकडे जातो. मग ते 50%ची मागणी करून त्याला लुटण्याचं काम त्यात होतं. मग त्यात शासन त्याला ही करू शकत नाही किंवा आमच्याकडे आला तर आम्ही बऱ्यापैकी त्याला मदत तर करतो, पण जिकडे गेला तर त्याचं नुकसानच आहे त्या कामगाराचं. शासन द्यायला पूरकच आहे, शासनाकडे निधी मोठ्या प्रमाणात आहे. योग्य कागदपत्रे दाखल केली की महाराष्ट्र शासन हे कामगारांच्या पाठीशी उभं आहे.
नवीन जे आता कामगार नोंदणी करत असतील किंवा त्यांना काय सांगू शकाल तुम्ही, काय सांगणार?
माझी एकच विनंती आहे की तुम्ही तुमच्या आजूबाजूला ज्या गेल्या अनेक वर्षापासून संघटना काम करतायत प्रामाणिक, यांच्याबरोबर तुम्ही चाला. काही एजंट लोक येतात, काही संघटनेना फुटतात, इकडे होतात, पैशाच्या आमिषाला बळी पडतात आणि ही लोक कामगारांचा उद्देश यांच्यासमोर नसतो. ह्यांच्या डोळ्यासमोर फक्त ह्यांचा कसा फायदा होईल, कुणाचं लेबल वापरायचं, स्वतःचा फायदा बघा. कामगार गेला कुठे गेला ह्यांना काय देणं घेणं नसतं, फक्त पैसे मिळवायचा उद्योग ज्या लोकांनी वापरलाय, काय त्याच्याकडे काय म्हणतो आपण, नाव नाही काय नाही, अशा लोकांच्याकडे फसू नका, माझी विनंती आहे. नाहीतर तुम्ही थेट नेट कॅफेच्या माध्यमातून किंवा शासकीय जे आता लोकांच्या सेवेसाठी जे शासनानं कामगार सेतू चालू केले तिथलं मार्गदर्शन घ्या. कामगार आयुक्त कार्यालय आहेत, ऑनलाईन सर्व्हिस आहेत किंवा ज्या प्रामाणिक संघटना काम करतात त्यांच्याकडे तुम्ही 1 ते 100 रुपयामध्ये तुमची नोंदणी होऊ शकते आरामात.
याच्या अगोदर मागील 5 महिन्यापूर्वी असेल ऑनलाईनच्या पद्धतीने तुम्ही अर्ज भरत होते, त्यावेळेला काही तेवढे प्रॉब्लेम नव्हते. पण आता तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून एक तालुक्याच्या ठिकाणी ती नेट कॅफे तयार केली आणि त्यातून ती गर्दी भरपूर प्रमाणात होते, तिथं लोकांना उभा राहायला जागा नाही एवढी लोक असतात. मग हे योग्य आहे का अयोग्य आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, काय झालं साहेब, आपण महाराष्ट्र शासनानं एक निर्णय घेतला की भांडीपेटी ज्यावेळी चालू झालं मागील वर्षी तर नोंदणीचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे. पहिलं कसं होतं, कामगार संघटना काम करत होत्या, परत स्वयंघोषित संघटना आल्या, संघटना आल्यावर राजकीय हस्तक्षेप वाढला, राजकीय हस्तक्षेप आल्यावर नगरसेवक सगळे इन्व्हॉल्वमेंट त्यात मोठ्या प्रमाणात झाली, काही एजंट लोक त्यात मोठ्या प्रमाणात घुसले गेलेत. त्यामुळे काय झालं की नोंदणीचं प्रमाण हे 22 लाखावर थेट 50-55 लाख क्रॉस करून गेलं महाराष्ट्रामध्ये आणि त्याला कुठं तर आळा बसला पाहिजे. ही शासनाची भूमिका मंडळाच्या सचिवांची बरोबर होती, मुख्यमंत्र्यांची भूमिका बरोबर होती. त्यांनी त्यासाठी काय केलं, कामगार सेतूची स्थापना केली आणि सेतू स्थापन करून ह्याच्यावर कुठे नियंत्रण आणण्याचं काम केलं. पण त्यात पण प्रॉब्लेम असं व्हायला लागलं की दररोजचा 50-100चा कोटा दिला होता शासनानं, 50 नवीन नोंदणी असेल, 50 स्कॉलरशिपचा असेल, पण त्या ठिकाणी पण कामगार खरा कष्ट करून तो काम करणारा माणूस तो 7-8 वाजता येणार, पण ज्यांचा काही या योजनेशी संबंध नाही ती लोक रात्री 1-1 वाजता मुक्कामाला यायला लागली आणि त्यामध्ये विशेषतः महिला, आता मी तुम्हाला सांगतो पन्हाळा असेल, शिराळा असेल, शाहूवाडी असेल, आपला वाळवा तालुका असेल, अवस्था बेकार झाली साहेब. सकाळी रात्री 1-1 2-2 वाजता महिला जर रस्त्यावर तिथे यायला लागल्या, त्या ऑफिसच्या समोर म्हणजे संध्याकाळी तिथं झोपायला कामगार वगैरे, ती बेकार अवस्था झाली मोठ्या प्रमाणामध्ये आणि ह्याचा विपर्यास झाला मोठ्या प्रमाणात ह्या. आणि मग शासनानं ह्यातनंच बदल करावा म्हणून परत शासनानं अपॉइंटमेंट सिस्टम आणली, जेणेकरून कुठं ह्यात सुलभता निर्माण व्हावी. आज कामगारांना अर्ज दाखल केला की त्याला एक तारीख मिळते, त्या तारखेला कागदपत्र घेऊन कामगार व्हेरीफाय केला तर त्या कामगाराचं काम होतं. म्हणजे शासनाचा निर्णय हा कौतुकास्पद निर्णय हा.
पण अनेक ठिकाणी असं दिसून आलंय की शिराळा तालुक्यातला एखादा कामगार असेल पण त्याची नोंदणी मात्र पुण्यामध्ये, हा काय प्रकार?
बर, काय झालं, सब गोलमाल आहे. म्हणजे सांगायचं उद्देश म्हणजे हा गोलमालचा विषय आहे. ज्या कामगारांचा, ज्या संघटनेचा, ज्या तथाकथित एजंटांचा काही संबंध नाही, त्यांना कामगाराच्या भविष्याचं देणं घेणं नाही, कामगाराच्या आरोग्याचं देणं घेणं नाही. ह्या अशा लोकांनी काय केलं, तुरंत पैसे लाभ मिळावा, काही अधिकाऱ्यांची संगनमत करून पुण्यामध्ये नोंदणी मारली मोठ्या प्रमाणामध्ये. वाळवा शिराळा तालुक्यातल्या जवळजवळ 2000 पेक्षा जास्त कामगारांची नोंदणी या ठिकाणी साहेब गेलेली आहे. इथून भांड्यापेटीला थंबसाठी मॅक्झिमम माझ्या मते सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये गाडीच्या गाड्या भरून जायचे माणसं. आता स्कॉलरशिपचे दुर्दैवी असं झालं, कामगार आपला असं शिकत आहे, 2,500च्या रुपयासाठी त्याला आता पुण्याला जायची वेळ आली. त्यांची नोंदणी 2 तालुका असेल, पुरंदर असेल, तुमचा शिरूर तालुका असेल, इतक्या ठिकाणी लांब लांब नोंदणी पडलेली आहे. त्या ऑनलाईन होतं त्यावेळी काही जायची गरज नव्हती, पण आता अवस्था अशी बिकट झालेली आहे. त्यामुळे ही चुकीचा प्रकार झालेत. मी निश्चितपणे कामगारांना सांगतो की तुम्ही अशा कुठं तुमचं कागदपत्र लिहित असताना व्हेरीफाय करा की तुम्ही दाखला कुठला देताय. काय झालं साहेब, ह्या दाखल्यामध्ये असा गोलमाल खेळ चालू आहे. काही एजंटांनी काय केले, कामगार इंजिनियरांना माहीत पण नाहीत, असे दाखले पण तयार केलेले आहेत, असे बाजार आहेत आपल्या तालुक्यात. त्यांनी तिकडे पुण्यामध्ये अर्ज मारलेत, तिकडचे अर्ज इकडे आलेत प्रचंड. आता आपल्या वाळवा तालुक्यामध्ये इचलकरंजीचे अर्ज आहेत तिथं, का तर इचलकरंजीमध्ये काम होत नाही अशी भावना आहे लोकांची. का तर इचलकरंजीचे अधिकारी ही जानकी बोटे मॅडम पूर्ण स्ट्रॉंग मॅडम आहे, कामगाराच्या हिताचा निर्णय घेणारी मॅडम आहे ती. तिनं बरोबर मॅडमनं व्यवस्थित तिचा नियम लावल्यामुळं तिथले काही लोक इकडे पळत येतात वाळव्यामध्ये, वाळव्यामध्ये काम होतं, असे धावण नाही जास्त.
वाळवे तालुक्यातले काही कामगार म्हणजे जे कामगार आहेत त्यांचं परवा आम्हाला एक सांगण्यात आलं होतं की शिराळा तालुक्यामध्ये त्यांनी नोंदणी केलेली आहे, पण त्यांना त्याचे नुसतं भांडी मिळाली, पण त्याची जी काही रक्कम त्याच्यासाठी काही शासनानं तुम्ही तुम्ही म्हटलं तसं मुलीच्या लग्नासाठी असेल किंवा ही रक्कम त्यासाठी ते म्हणतात की आता दुसरीकडे कुठं अप्लाय करा, म्हणजे हे चालतं का असं?
बर, नाही, कामगाराला हा अधिकार आहे की कामगार हा कुठेही अर्ज करू शकतो. मुळामध्ये काय होतं, एजंट लोक हा आता
पण भांडी किंवा पेटी मिळणे शिराळ्यामध्ये आणि तुमची रक्कम निधीसाठी मागणी दुसरी.
कडेगावमध्ये कडेवर जायला, बरोबर आहे तुमचं म्हणणं, बरोबर आहे. अशा गोष्टी झालेल्या आहेत. काय झालं, कॅम्प लावत असताना पहिलं कसं व्हायचं की कुठला तर एजंट किंवा संघटनेमार्फत कॅम्प लागायचा, कामगार आपल्या जिल्ह्यातला असायचा, कुठेही तो अर्ज जतमध्ये मारला असेल, कडेगावमध्ये असेल, आटपाडी मारला असेल. पहिलं काय व्हायचं की तालुका जत, आटपाडी, कडेगाव आणि कवठे महांकाळ तालुका हा मॅक्झिमम कामगारांची कमी नोंदणी असलेला तालुका होती. मग काही बदल असे आहेत आपले की त्यांनी त्या तालुक्यामध्ये कामगारांची नोंदणी केली, तिकडचे इंजिनियर दाखले केले किंवा शक्य तयार केले असतील आणि तिकडे त्यांनी दाखले केले तयार. आणि कडेगावमध्ये आता तुम्ही बघा, काम किती आहे कडेगावचं, जतमध्ये काय परिस्थिती आहे, आटपाडीची काय परिस्थिती आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या भागात नोंदणी वाढली. मग कॅम्प झाले की इथं लगेच भांडीपेटी मिळून जायचं त्यांना. पण आता शासनानं नवीन नियम लावला की ज्या तालुक्यात तुमची नोंदणी त्या तालुक्यामध्ये तुम्ही शिक्षणाचा अप्लाय करा. आज लोकांना कडेगाव, आटपाडी, जतला जायची वेळ आली. आणि आम्ही दुर्दैव म्हणायचं की आम्ही प्रामाणिकपणे आपला तालुका शिराळा तालुका हे 2-3 तालुक्यात आपण काम करतो एवढ्या वर्ष, पण ही अशी वेळ आली की इतक्या लांब लांब लोकांना जायला वेळ आली. लोक आता आमच्यापाशी येतात की आता ह्याला पर्याय काय, अशी अवस्था दुर्दैवी आहे. आणि ज्या लोकांनी केलं ते लोक आता भांडीपेटीमध्ये काय म्हणतो आपण गडगंज झालेले आहेत, त्यांना आता कामगाराचं काय देणं घेणं झालं नाही. कामगार हा वाऱ्यावर गेलेला आहे. आता कामगार सैरभैर आता होतोय, काय करायचं, पर्याय नाही का? तर अपेक्षानं कुठंतरी एक अपेक्षा होते, शासन मायबाप आहे आपलं, काहीतरी निर्णय आपल्या हितासाठी करत असतं आणि ह्या लोकांनी त्याचा गैरफायदा घेऊन संधीचा कामगारांना फसवण्याचं काम केलेलं आहे.